अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. स्वामी भक्तांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या या पवित्र श्रद्धेच्या आणि विश्वासाच्या श्री Swami Samarth चॅनलमध्ये मनापासून अंतकरणापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ साधा नाही, आजचा हा विषय ऐकण्यासाठी नाही तर मनात साठवण्यासाठी आहे. कारण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय हजारो भक्तांच्या आयुष्यामध्ये नवा प्रकाश घेऊन आलेला आहे. आज आपण सविस्तरपणे बोलणार आहोत सात गुरुचरित्र पारायण ते का सांगितलं जातं, ते नेमकं कसं करायचं, कोणी करावं, कधी करावं, काय नियम पाळायचे, काय टाळायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण आयुष्य कसं बदलतं. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत ऐका, कारण मध्येच ऐकून सोडला तर अनेक शंका तशाच राहतील. तर स्वामी भक्तांनो, तर आता पहा गुरुचरित्र म्हणजे नेमकं काय. स्वामी भक्तांनो, आपण अनेक ग्रंथ वाचतो, पूजा करतो, जप करतो, पण गुरुचरित्र हा फक्त ग्रंथ नाही. गुरुचरित्र म्हणजे गुरुचा श्वास, गुरुची वाणी, गुरुचा अनुभव आणि गुरुची कृपा. म्हणूनच संतांनी म्हटलं आहे, गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. हा ग्रंथ वाचताना फक्त शब्द वाचले जात नाही, तर आपली अहंकाराची फुटं गळून पडतात. लोक गुरुचरित्र का अर्धवट सोडतात? स्वामी भक्तांनो, खूप लोक गुरुचरित्र वाचायला सुरुवात करतात. पहिले 3-4 दिवस सगळं छान चालतं, पण अचानक आज डोकं दुखतं, आज पाहुणे येतात, आज बाहेर जायचं असतं, आज वेळच मिळत नाही आणि मग गुरुचरित्र राहून जातं. आणि एकदा राहिलं की पुन्हा हातात घ्यायची हिंमतच होत नाही, कारण आतून एक भीती निर्माण होते, आता अपूर्ण झालं, आता काय उपयोग. पण स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र कधीच शिक्षा देत नाही, पण अधुरी श्रद्धा आपल्यालाच त्रास देते. म्हणूनच सात गुरुचरित्र पारायण याच कारणासाठी अनेक केंद्रांमधून, विशेषतः दिंडोरी सारख्या पवित्र स्थळी भक्तांना सात गुरुचरित्र पारायणाची सेवा ही दिली जाते. कारण 53 दिवस सलग वाचन प्रत्येकाला जमतच असं नाही, पण 7 दिवस महिन्यातून एकदा 7 महिने हे मनालाही पेलतं आणि शरीराला देखील जमतं. ही सेवा कोणासाठी असते? तर स्वामी भक्तांनो, ही सेवा फक्त खूप मोठा दोष आहे म्हणून नसते, तर ही सेवा दिली जाते आर्थिक अडचणी असताना, संतान प्राप्ती अडलेली असताना, पितृदोष जाणवत असताना, घरामध्ये नकारात्मकता वाढलेली असताना, सतत अडथळे येत असताना, केस, कोर्ट, फसवणूक, बदनामी अशा प्रसंगी पण लक्षात ठेवा, गुरुचरित्र हे संकट टाळण्यासाठी नाही, तर संकटातून बाहेर काढण्यासाठी आहे. अखंड शब्द का वापरू नये? स्वामी भक्तांनो, अनेक जण संकल्प करताना म्हणतात, मी अखंड पारायण करणार आहे, पण आयुष्य आपल्या हातात नाही. मासिक धर्म, सुतक, डिलिव्हरी, आजार, आकस्मिक घटना या सगळ्या गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत. म्हणूनच महाराजांसमोर नम्र विनंती करायची, हट्ट नाही. महाराज, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं श्रद्धेने करून घ्या, हीच खरी भक्ती आहे. या व्हिडिओचा उद्देश म्हणजे स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला कोणत्याही अंधश्रद्धेचा मार्ग सांगणार नाही. मी तुम्हाला अनुभवातून आलेली, भक्तीतून उमटलेली आणि स्वामी कृपेने समजलेली गोष्ट सांगणार आहे. हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, तर हा व्हिडिओ आयुष्यात उतरवण्यासाठी आहे. सात गुरुचरित्र पारायण कधी सुरू करायचं हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक भक्त विचारतो. स्वामी भक्तांनो, सात गुरुचरित्र पारायण सुरू करताना कोणताही खास मुहूर्त हा लागत नाही, पण काही सोपे संकेत लक्षात ठेवा. महिलांनी मासिक धर्म संपल्यानंतरच सुरुवात करावी. घरामध्ये डिलिव्हरी होणार असेल, सुतक येणार असेल, आधी ते पूर्ण होऊ द्या. मन आणि शरीर दोन्ही स्थिर असावं, कारण गुरुचरित्र पारायण हे घाईघाईमध्ये करायचं नसतं, तर तल्लीन होऊन करायचं असतं. महिलांसाठी अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन. स्वामी भक्तांनो, खूप गैरसमज पसरलेले आहेत, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत. मी अगदी स्पष्ट सांगते, स्त्रिया गुरुचरित्र पारायण करू शकता. जर मूळ गुरुचरित्र ग्रंथ नसेल वाचता येत तर दिंडोरी पद्धतीचा ग्रंथ तेवढाच प्रभावी आहे. पण एक अट आहे, दररोज एक अध्याय, सलग 7 दिवस, मध्ये मध्ये खंड नको. जर एखाद्या दिवशी तुम्ही वाचू शकत नसाल तर त्या दिवशी घरातला दुसरा कोणीतरी वाचेल, पण आज नाही उद्या बघू असं करू नका. गर्भवती महिलांसाठी नियम. स्वामी भक्तांनो, ही गोष्ट खूप मनापासून सांगते. गर्भधारणेच्या 7व्या महिन्यानंतर गुरुचरित्र पारायण करू नका, कारण पारायणाला 2 ते 3 तास लागतात, जास्त वेळ बसावं लागतं, बाळाला त्रास होऊ नये हे खूप महत्त्वाचं आहे. पण 7व्या महिन्यापर्यंत श्रद्धेने केल्यास काहीही अडचण येत नाही. मांडणी कशी करायची सोप्या शब्दात सांगते. स्वामी भक्तांनो, मांडणी म्हणजे प्रदर्शन नाही, मांडणी म्हणजे भाव. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्यातच करा. मांडणीमध्ये काय असावं? गुरुचरित्र ग्रंथ, श्री स्वामी समर्थ किंवा दत्तगुरूंचा फोटो, एक कलश, एक नारळ, दिवा आणि अगरबत्ती एवढंच पाहिजे. कलश कुठे ठेवायचा? तर देवाच्या उजव्या बाजूला, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला. नारळ, एकच नारळ 7ही महिने वापरू शकता. फक्त तडा गेला असेल, पाणी संपलं असेल तर बदलावा. झोपण्याचे नियम, गैरसमज दूर करा. खूप जण म्हणतात खाली झोपायला जमत नाही. स्वामी भक्तांनो, खाली झोपायचं याचा अर्थ जमिनीवरच झोपायचं असा नाही. गादी टाळायची. दिवाणावर चादर, ब्लँकेट टाकून तुम्ही झोपू शकता. हे नियम कडक नाहीत, हे त्यामागची भावना दाखवण्यासाठी आहेत. आपण पारायण काळात थोडा आराम सोडतो, एवढाच त्याचा अर्थ आहे. आहाराचे नियम, साधेपणा हाच मंत्र. स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र पारायण म्हणजे उपवास नव्हे, पण सात्विकता हवी. कांदा लसूण वर्ज्य करावं. मांसाहार पूर्णपणे बंद करावा. बाहेरचं अन्न खाऊ नका. काय खाऊ शकता तर भाकरी, चपाती, साधी भाजी जसं भेंडी, दोडका, गिलकी, कोबी, फ्लावर इत्यादी. वरण भात काही ठिकाणी चालतो. प्रत्येक वेळी नैवेद्य दाखवणं हे अत्यावश्यक आहे. अमावस्येचा अतिशय महत्त्वाचा नियम. स्वामी भक्तांनो, हा नियम नीट लक्षात ठेवा. अमावस्येच्या दिवशी पारायणाची सुरुवात नको, सांगता देखील नको, पण मध्ये अमावस्या आली तर वाचन चालू ठेवू शकता. जर 8व्या दिवशी अमावस्या येत असेल तर 7व्या दिवशीच उद्यापन करायचं. हा नियम पाळला की मनामध्ये अपराध भाव राहत नाही. दर महिन्याचं पारायण कसं करायचं? समजा जानेवारीमध्ये एक पारायण, फेब्रुवारीमध्ये एक, मार्चमध्ये एक, असं 7 महिने. एखादा महिना स्किप झाला तर घाबरू नका. महाराज गणित पाहत नाहीत, भाव पाहतात. 2 जण मिळून पारायण करू शकतात का? होय, नक्कीच. पती पत्नी, सासू सून, आई मुलगा वाटून पारायण करू शकता. पण ज्याला सेवा दिली आहे त्याने किमान काही भाग स्वतः करावाच. विशेषतः पितृदोष सांगितलेला असेल तर त्या व्यक्तीने पारायण करणं फार महत्वाचं असतं. सतत पारायण करणाऱ्यांचे अनुभव. स्वामी भक्तांनो, मी प्रत्यक्ष पाहिलं आहे. एक व्यक्ती लगातार 7 पारायण करत होता. कोर्ट केस, अटक होण्याची वेळ, सरकारी नोकरी धोक्यात, पण गुरुचरित्राची शक्ती इतकी विलक्षण आहे की शेवटच्या क्षणी सगळं वाचलं. हे चमत्कार नाहीत, ही दत्तकृपा आहे. तर आता उद्यापन म्हणजे काय? उद्यापन म्हणजे मी जी सेवा श्रद्धेने सुरू केली ती मी नियम पाळून पूर्ण केली, याची स्वामींच्या चरणी नम्र नोंद. उद्यापन म्हणजे दिखावा नाही, भंडारा नाही, भव्य कार्यक्रम देखील नाही. उद्यापन म्हणजे कृतज्ञता. प्रत्येक पारायणाचं उद्यापन वेगळं का? तर स्वामी भक्तांनो, हा मोठा गैरसमज आहे. 7 पारायणं एकत्र केली की एकदाच उद्यापन करू, तर नाही. प्रत्येक गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन त्या पारायणाच्या 8व्या दिवशीच करायचं असतं, कारण प्रत्येक पारायण स्वतंत्र सेवा आहे. प्रत्येकाची सांगता आवश्यक आहे. महाराज अपूर्ण सेवा ठेवत नाही. उद्यापनाचा नैवेद्य कसा असावा? तर स्वामी भक्तांनो, नैवेद्य हा साधा असावा. उदाहरणार्थ वरण, भात, भाजी, पोळी, भाकरी, 4 नैवेद्य असले तर उत्तम.
दत्त महाराज साधेपणावर प्रसन्न होतात. दान काय द्यायचं आणि काय नाही? तर स्वामी भक्तांनो, दान ही खूप संवेदनशील गोष्ट आहे. मी अगदी स्पष्टपणे सांगते, अन्नदान हे सर्वोत्तम दान आहे, कारण अन्नाने पोट भरतं. पोट भरलं की मन शांत होतं. मन शांत झालं की आशीर्वाद मिळतो. पैशाचं दान नेहमी टाळावं, कारण पैशांचा उपयोग कसा होईल हे आपल्या हातात नसतं. ब्राह्मण जोडपं न मिळाल्यास काय करायचं? आजकाल ब्राह्मण जोडपं हे सहज मिळत नाही, म्हणून कोणी जबरदस्ती करू नका, कोणी आग्रह धरू नका. जर मिळालं तर उत्तम, नाही मिळालं तर गरजू कुटुंब, काम करणारी माणसं, गरीब, वृद्ध, विधवा यांना अन्नदान करा. दत्त महाराज कोणत्याही रूपात तुमच्याकडे अन्न स्वीकारतात. शिधादान कसं करायचं? जर कोणी गुरुजी आले आणि म्हणाले आम्ही जेवायला येत नाही, तर गहू, तांदूळ, तेल, डाळ, शेंगदाणे असे कोरडा शिधा द्या. हे दान तेवढंच पुण्य देणारं असतं. उद्यापन दिवशी झोप आणि नियम. डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. घरात शांतता ठेवा, भांडणं टाळा, वाद टाळा, मनात कृतज्ञता ठेवा. उद्यापन म्हणजे मनाने नम्र होणं. 3 दिवसांचं पारायण का टाळावं? स्वामी भक्तांनो, अनेक जण विचारतात, ताई 3 दिवसात गुरुचरित्र पारायण करू शकतो का? तांत्रिकदृष्ट्या शक्य आहे, पण गुरुचरित्र वाचायचं म्हणजे शर्यत नाही. 3 दिवसात पारायण करत असताना खूप वेगाने वाचन होतं, अर्थ मनात उतरत नाही, मन तल्लीन होत नाही. गुरुचरित्र ओळीवर बोट ठेवून वाचण्यासाठी नाही, तर अंतःकरणामध्ये उतरवण्यासाठी आहे. गुरुचरित्र वाचताना मन कसं असावं? स्वामी भक्तांनो, हे फार महत्वाचं आहे. गुरुचरित्र वाचताना घाई नको, मोबाईल जवळ नको, मध्ये मध्ये उठणं टाळा, हळू वाचा, स्वतःलाच ऐकू येईल अशा आवाजात, कारण त्या श्लोकांची कंपनं घरात पसरतात, नकारात्मकता कमी होते, मन शांत होतं. अनुभव का बदलतं आयुष्य? तर स्वामी भक्तांनो, अनेक जण म्हणतात, ताई गुरुचरित्र वाचून काय बदल झाला? मी म्हणते, समस्या लगेच नाही सुटली, पण दृष्टी बदलली. अडचण तशीच होती, पण भीती राहिली नाही. प्रश्न सुटायला वेळ लागला, पण श्रद्धा वाढली आणि हीच खरी कृपा आहे. माहेरी, सासरी, भाड्याच्या घरात पारायण करता येईल का? हो, नक्कीच. माहेरी असाल, सासरी असाल, भाड्याच्या घरात असाल, जिथे आहात तिथेच पारायण करा. परमेश्वराला आपली परिस्थिती माहीत असते. स्वामी भक्तांनो, परमेश्वराकडे जाण्यासाठी आपण परिपूर्ण असण्याची गरज नाही. आपण जसे आहोत, ज्या अवस्थेमध्ये आहोत, तशाच अवस्थेत स्वामी आपल्याला स्वीकारतात. फक्त एक पाऊल श्रद्धेचं, एक निर्णय मनातून आणि एक प्रामाणिक प्रयत्न एवढंच पुरेसं आहे. आजची ही सेवा श्री स्वामी समर्थांच्या चरणी संपूर्ण श्रद्धेने अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण मार्गदर्शक व्हिडिओसह. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.